मागच्या लेक्चरमध्ये आपण संविधानिक नैतिकता बघितली, आज त्याचं जे काही राहिलं ते थोडंसं बघूया. त्याच्यातच कंटिन्यूमध्ये लिहा, संविधानिक नैतिकतेचे केंद्रभूत घटक. केंद्रीभूत घटक म्हणजे कशात काय गोष्टींचं पालन केल्याने संविधानिक नैतिकतेचं पालन होईल, किंवा संविधानिक नैतिकता म्हणजे या या गोष्टी होणं त्यात अपरिहार्य आहे. तर संविधानिक नैतिकतेचे केंद्रीभूत घटक नंबर 1 स्वातंत्र्य. नंबर 1 स्वातंत्र्य. यामध्ये लिहा, हे सत्तेत असणाऱ्यांवरील रचनात्मक टीका दर्शवते. हे सत्तेत असणाऱ्यांवरील रचनात्मक टीका दर्शवते. म्हणजे स्वातंत्र्य काय दर्शवतं? जसं आपण म्हणतो स्वातंत्र्यामध्ये अनेक स्वातंत्र्याचा समावेश आहे, त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं स्वातंत्र्य आहे ते म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य. मग जर अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काय, तर समजा एखादा व्यक्ती सत्तेत आहे आणि आपल्याला त्याच्यावर काहीतरी टीका करायची आहे, पण अर्थात ती टीका चांगली विधायक असली पाहिजे, उगाच करायची म्हणून करायची असं नाही. तर जर आपण रचनात्मक त्याच्या कामावर टीका करत असू तर तो टीका करण्याचा अधिकार आपल्याला या स्वातंत्र्य या मूल्याद्वारे मिळतो. म्हणजे या स्वातंत्र्य या मूल्याचा उपभोग करून संविधानिक नैतिकतेचं पालन करता येतं. नंबर 2 स्वनियमन. स्वनियमन, लोकांनी स्वतःला नियमित केले पाहिजे. म्हणजे नियमित करणं म्हणजे स्वतःच स्वतःवर जे काही नियम आहे त्याचं आपण आपणच त्याचं सिन्सिअरली पालन करायचं. कोणीतरी आपल्यावर सांगायची वेळ येऊ द्यायची की नाही तुम्ही कायद्याचं पालन करा. आता समजा कितीतरी कायदे, हेल्मेट पाळा, गाडी चालवताना सीट बेल्ट लावा. आता हे नियम कोणासाठी? आपले स्वतः स्वतःसाठीच आहे ना, कारण का त्याने आपलं भलं होणार आहे. सो जे काही नियम आता कायदे कशाच्या आधारावर निर्माण केले जातात, तर अर्थातच संविधानाच्या आधारावर, घटनेच्या आधारावर कायद्यांची निर्मिती होती आणि ते कायदे आपल्यासाठी असताना तर त्या ज्यांच्यासाठी ते कायदे आहेत त्यांनी पण त्याचं पालन केलं पाहिजे. पुढे लिहा, हे झाले दोन केंद्रीभूत घटक. आता पुढचं असं रँडमली आपण काही लिहून घेऊ अजून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनुसार संविधानिक नैतिकता बहुविविधतेचा आदर, बहुविविधतेचा आदर, टीकात्मक संस्कृतीप्रतीची संबंधित आहे, टीकात्मक संस्कृतीशी संबंधित आहे. पण ही टीका देखील संविधानाच्या परवानगीच्या अखत्यारीत असावी. पण ही टीका देखील संविधानिक परवानगीच्या अखत्यारीत असावी. त्यांच्या मते संविधान हे मूर्त व्यक्तींमधील नातेसंबंध नसून, मूर्त व्यक्तींमधील नातेसंबंध नसून अमूर्त व्यक्ती जे अमूर्त नियमांद्वारे एकत्र राहण्यास बांधील असतात त्यांच्यातील नाते आहे. एकत्र राहण्यास बांधील असतात त्यांच्यामधील नाते आहे. पुढे कंसात लिहा, हे मत म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे मत जॉन रॉल्सच्या मताप्रमाणे आहे. म्हणजे अशाच अर्थाचं मत कोणी मांडलेलं आहे? जॉन रॉल्स नावाचा जो विचारवंत आहे. आपल्याला सेक्शन ए मध्ये बघायचं आहे, आपल्याला नीतिशास्त्रात जॉन रॉल्स बघायचा आहे. आणि पेपर 1 सेक्शन ए मध्ये जॉन रॉल्सवर म्हणजे निदान UPSC ला तरी दरवर्षी कंपल्सरी एक प्रश्न येतो, कारण जॉन रॉल्सनी सामाजिक न्यायाची संकल्पना मांडलेली आहे. राज्यशास्त्र हा संपूर्ण विषय जर कुठल्या मुद्द्याभोवती फिरत असेल तर तो मुद्दा आहे सामाजिक न्याय. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा विचारवंत जॉन रॉल्स आणि त्याच्याबद्दल आणि अर्थातच जॉन रॉल्सची मतही आणि आता भारताच्या संदर्भात सामाजिक न्यायाची प्रस्थापना करणारा सगळ्यात मोठा व्यक्ती जर कोणी असेल तर ते आहे अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सामाजिक न्याय हे म्हणजे काय म्हणता येईल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही विचार मांडले, जे काही म्हणजे त्यांनी जे काही भरीव कार्य आपल्या देशासाठी केलेलं आहे, देशातल्या कित्येक पिढ्यांसाठी करून ठेवलेलं आहे, त्याचं जर सार आपल्याला सांगायचं असेल तर मुळात त्यांना काय करायचं होतं तर त्यांना या देशामध्ये सामाजिक न्याय प्रस्थापित करायचा होता. ठीक आहे, आता हे आपण समजून घेऊया. आपण हे काय लिहिलं, आंबेडकरांच्या मते संविधान हे मूर्त व्यक्तींमधील नातेसंबंध नसून अमूर्त व्यक्ती जे अमूर्त नियमांद्वारे एकत्र राहण्यास बांधील आहेत त्यांच्यामधील हे नातं आहे. म्हणजे काय, मूर्त आणि अमूर्त ह्या दोन संकल्पना. मूर्त म्हणजे काय, जे आपल्याला दिसतं ते, ठीक आहे, की डोळ्यासमोर दिसतं. अमूर्त म्हणजे काय, जे आपल्या डोळ्यासमोर नाहीये. तर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय म्हणायचं आहे की अमूर्त लोक आहे म्हणजे आता काय, आपल्या भारत देशाची लोकसंख्या किती आहे, 130 कोटीपेक्षाही जास्त ती लोकसंख्या आहे. मात्र मग आता काय आपण त्या प्रत्येक भारतीयाला बघितलेलं आहे का, नाही, कोणीच कोणाला असं बघितलेलं आहे असं नाही. मात्र प्रत्येकामध्ये एक ती बाध्यतेची जाणीव आहे की तुम्ही पण आणि आम्ही पण, आपण सर्व एका नियमाचं पालन करून जगतो आहोत आणि त्या नियमांचं पालन करण्याची जी बाध्यता आहे, जे बंधन आहे, ते आपण स्वतः स्वतःवर लादून घेतलेलं आहे आणि म्हणून आपल्या प्रत्येकामध्ये एक नातं आहे. कारण आफ्टर ऑल आपण सगळेजण शासित कशाद्वारे होतोय, तर एकाच नियमाद्वारे शासित होतोय. तसं ते आपलं शासित होणं आपल्याला सुद्धा मान्य आहे. त्यामुळे माणसा माणसांमधलं हे जे अमूर्त नातं आहे ते संविधानिक म्हणजे तसं ते जे आहे त्याच्याद्वारे लोक एकत्र राहतात आहे आणि म्हणून ते एक अमूर्त नातं आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटतं. पुढे म्हणून वास्तविक परिस्थितीत संविधानाचे पालन करणे लोकांना संविधानिक चे पालन करणे लोकांना फायदेशीर वाटत नसले तरी, संविधानिक नैतिकतेचे पालन करणे लोकांना फायदेशीर म्हणजे ते आपल्या काही कामाचं नाही, म्हणजे आपण काय म्हणू, नियम कायदे आपल्या काय फायद्याचे, आपण कशाला पाळायचे असं नाही. आपल्याला ते फायदेशीर वाटत नसले तरी लोकांनी संविधानिक नैतिकतेचे पालन केले पाहिजे. लोकांनी संविधानिक नैतिकतेचे पालन केले पाहिजे. पुढे लिहा, डॉक्टर आंबेडकरांची ही मतं, डॉक्टर आंबेडकरांचे हे मत जॉन रॉल्सच्या परस्पर व्याप्त सार्वमत किंवा सार्वमतलाच पुढे दुसरा एक शब्द आहे सर्वसंमती, परस्पर व्याप्त सर्वसंमती, परस्पर व्याप्त सर्वसंमतीच्या संकल्पनेप्रमाणे आहे. परस्पर व्याप्त सर्वसंमती याला इंग्लिशमध्ये म्हणतात ओव्हरलॅपिंग कन्सेन्सेस. ओव्हरलॅपिंग कन्सेन्सेस नावाची जॉन रॉल्सनी मांडलेली एक संकल्पना आहे, ती आपल्याला शिकायची आहे. आणि संविधानिक नैतिकतेबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे मत मांडलं ते या जॉन रॉल्सच्या या संकल्पनेशी मिळतं जुळतं आहे. ही संकल्पना थोडक्यात अशी सांगते की सर्वसंमती याचा अर्थ कळला की ती गोष्ट पालन करण्यासाठी सगळ्यांची संमती आहे. सगळेजण, महाराष्ट्रातले सगळे लोक आहे, काश्मीरमधले आहे, तमिळनाडूमधले आहे, पूर्ण जेवढे लोक त्या देशाचा त्या राष्ट्राचा घटक आहेत, जेवढे लोक जेवढे नागरिक त्या राष्ट्राचे नागरिक आहेत, तर ते सगळ्यांच्या मते त्या सगळ्यांच्या मध्ये संमती आहे, बरोबर. आणि ती संमती कशी आहे, परस्पर व्याप्त आहे. म्हणजे म्हणजे ती जी संमती आहे ती आपल्या सगळ्यांना, ते जे कायदे किंवा ते जे संविधानिक त्या गोष्टी आहेत, ते जे नीतिनियम आहेत, ते जे नियम कानून आहेत, ते परस्पर व्याप्त आहेत. म्हणजे प्रत्येकाला कुठे ना कुठे ते जे नियम आहे ते कुठेतरी प्रत्येकासाठी गरजेचे आहेत. म्हणजे एखादा नियम आहे की जो माझ्या तसं तर मी तो पालन करण्याचा कधी प्रश्नच येत नाही. आता समजा मी एखाद्या कुठल्या तरी व्यवसायात आहे आणि दुसरा एखादा व्यक्ती दुसऱ्या कुठल्या तरी व्यवसायात आहे, तर त्याच्या व्यवसायाचे नियम मी पाळण्याचं काही गरज नाहीये किंवा माझे नियम त्याने पाळण्याची गरज नाहीये. सो त्या अर्थाने ते जे सगळे ते परस्पर व्याप्त आहे, मात्र ते नियम पालन करण्याची संमती सगळ्यांमध्ये आहे. तर अशा प्रकारे ते नियम जे आहेत ते परस्पर व्याप्त आहेत. ठीक आहे. किंवा समजा मी एखाद्या कुठल्या तरी प्रोफेशनमध्ये आहे, समजा मी डॉक्टर आहे. आता एक डॉक्टर म्हणून संविधानाने मला काहीतरी नियम पाळायला दिलेले आहेत की एक डॉक्टर म्हणून मी या या नियमांचं पालन केलं पाहिजे, बरोबर. पण जर का मी या नियमांचं पालन करत नसले तर त्याची भरपाई कोणाला करावं लागेल? जे लोक माझ्याकडे ट्रीटमेंट घ्यायला येते त्या पेशंटला. म्हणजे मी समजा डॉक्टर आहे, पण समजा मी डॉक्टरी व्यवसाय आहे, पण ॲक्च्युली मी डॉक्टरकी शिकलेलीच नाहीये. उगाच मी कुठून तरी काहीतरी बोगस सर्टिफिकेट मिळवलं आणि एक दवाखाना टाकलाय आणि काहीतरी थोडंफार मला त्याच्यातलं ज्ञान आहे आणि मी लोकांना औषधं देते. आणि याने जर एखाद्याचा जीव गेला, एखाद्याचा काही दुसरा त्याला त्रास झाला, तो त्या चुकीच्या औषधांमुळे त्याच्या शरीरावर काही दुष्परिणाम झाले, तर त्याला जबाबदार कोण? म्हणजे जर का मी नियमांचं पालन करत नसले तर त्याचा परिणाम कित्येक लोकांना भोगावा लागू शकतो. मग असं जर प्रत्येकानेच ठरवलं की मी नियमांचं पालन करायचं नाही तर ते सगळ्यांसाठीच अवघड होऊन बसेल. त्यामुळे हे नियमांचं पालन करणं हे प्रत्येकाला परस्पर व्याप्त आहे. ठीक आहे, दुसऱ्याच्या नियमांचं पालन मी करणार नाही, पण माझ्यासाठी जे नियम मी पालन करणं गरजेचं आहे ते मला पालन करावंच लागेल. एखादा माणूस आहे, रस्त्याने भर रस्त्यात तो जातोय आणि सुसाट गाडी चालवत सुटलाय, तर तो असं नाही म्हणू शकत ना की तुम्ही तुमचं काय ते बघून घ्या, मी माझी भरधाव गाडी चालवेल. नाही, त्याला त्या नियमांचं पालन करावं लागेल, कारण त्याच्यावर दुसरे लोक अवलंबून आहेत. म्हणून नियमांची पालन ही गोष्ट परस्पर व्याप्त असते आणि ही संकल्पना म्हणजे परस्पर व्याप्त सगळ्यांनी त्याच्यासाठी संमती दिली, कारण त्याच्यात आपल्या सगळ्यांचं भलं आहे, असं जॉन रॉल्स सांगतो. आणि <coughs> तसंच मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही सांगितलेलं आहे.
म्हणजे त्यांचं म्हणणं की आणि लोकांना काय असतं ना, हे नियम बियम पाळणं हे काही लोकांना गरजेचं वाटत नाही, म्हणजे त्यांना कंटाळा येतो, पण कंटाळा करून करणार काय, त्याच्यामुळे सगळ्यांचं भलं ते करावंच लागणार आहे असं. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनुसारच संविधानिक नैतिकतेची गरज भारतात अत्याधिक आहे. कारण म्हणजे आपल्या देशात तर ते सगळ्यात पहिले लागूच झालं पाहिजे, लोकांनी स्वतः स्वतःवर बंधनं लादूनच घेतली पाहिजे. का संविधानिक नैतिकतेची गरज भारतात अत्याधिक आहे? कारण आपला इतिहास, कॉमा देऊन लिहा, आपण भूतकाळात लोकांमध्ये विविध संघर्ष बघितले. आपण लोकांमध्ये विविध संघर्ष बघितले. संविधानाने आपणास या चुकांची, संविधानाने आपणास या चुकांची पुनरावृत्ती न करण्याची संधी दिली आहे. पुनरावृत्ती न करण्याची संधी दिली आहे. याने आपणास आपल्या स्वभानास किंवा यालाच दुसरा शब्द आहे आत्मभानास, आत्मभानास आकार देण्याची संधी दिली आहे. आकार देण्याची संधी दिली आहे. ठीक आहे. काय याचा संदर्भ? आपला भूतकाळ. काय आहे आपल्या देशाचा भूतकाळ, आपल्या देशाचा इतिहास, की लोकांमध्ये प्रचंड भेदाभेद होता. मग या भेदाच्या आधारे काय होतं की हा माणूस विशिष्ट जातीतला आहे, हा विशिष्ट वर्गातला आहे, मग यांनी हे करायचं नाही, त्याने ते करायचं नाही, हे करण्याचा अधिकार फक्त आमच्या जातीचा, हे करण्याचा अधिकार फक्त आमच्या धर्मियांचा.
असं होतं. मग त्यामुळे एखाद्या माणसाला एखादी गोष्ट करण्याची त्याचं स्वभान असेल, ती गोष्ट करण्याची त्याची इच्छा असेल, त्याची उर्मी असेल, तर तिला तिथे स्कोप नाही मिळायचा त्या काळी. मात्र संविधानाने काय केलं की आपल्याला भारतीय राज्यघटनेतले मूलभूत अधिकार माहिती आहे की मूलभूत अधिकारांद्वारे कोणालाही कुठलाही व्यवसाय करण्याचा अधिकार आहे. जसं पूर्वी होतं की या विशिष्ट जातीतल्या लोकांनी हाच व्यवसाय करायचा, त्याने तोच करायचा, म्हणजे तिथे तुमच्या पर्सनल इंटरेस्टला काही स्कोप नव्हता की तुम्हाला काय करावंसं वाटतंय. जे समाजाने जे नीतिनियम कायदे कानून ठरवून दिलेले त्यानुसारच तुम्ही वागायचं. पण आता काय आहे, सगळीकडे संविधानाद्वारे आपण समानता निर्माण केलेली आहे, सामाजिक समता प्रस्थापित आपण करण्याच्या दिशेने संविधान आपल्याला सांगतं. मग त्यामुळे आता काय होतं आहे ना की ही संधी प्रत्येकालाच उपलब्ध झालेली आहे. आणि मग आपण इतिहासात जे काही चुका केल्या की ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या गुणांना न्याय देता आलेला नाहीये. जसं तेव्हा असेल की एखाद्या स्त्रीला जर शासक व्हायचं असेल तर तिला त्याची परवानगी नव्हती, कारण समाजच तसा होता की स्त्री आमचा राजा किंवा आमच्यावर शासन नाही करू शकत, तर त्याबद्दल खूप त्या काळात हे होतं. पण आज जर एखाद्या स्त्रीला वाटलं की तिने पंतप्रधान व्हावं, राष्ट्रपती व्हावं, तर ते सहज शक्य आहे. तर ही संधी आपल्याला संविधानाने दिलेली आहे, त्या संधीचा आपण वापर केला पाहिजे, संविधानिक नैतिकतेचं पालन केलं पाहिजे. आपल्यामध्ये हे स्पिरिट, आपल्यामध्ये ही चेतना आली पाहिजे, चेतना असली पाहिजे की संविधान हे सगळ्यांच्या कल्याणासाठी आहे. तर त्या संविधानात जे नियम आहे त्याच्याबद्दल आपल्या प्रत्येकाला आदर हा असला पाहिजे. ठीक आहे. आणि आता एक सिव्हिल सर्वंट म्हणून, एक नागरी सेवक म्हणून आपलं काम काय असतं, तर कायद्याची अंमलबजावणी करण्याचं काम, या कायद्याची अंमलबजावणी करण्याचं काम नागरी सेवकांना करावं लागतं, बरोबर. समजा पोलीस असेल, कलेक्टर असेल, वेगवेगळ्या क्षेत्रातले वेगवेगळे अधिकारी असतील, हे सगळेजण हे करतात. मग आता लोकांनी कायद्याचं पालन करावं याची जबाबदारी अल्टिमेटली कोणावर असते, तर देशाच्या प्रशासनावर असते, बरोबर. किंवा प्रशासनाने सुद्धा जी काही नीतिनियमांची चौकट घालून दिलेली आहे त्याच्या आधारे त्यांचं जे काही काम आहे, त्यांच्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्याचं पालन करणं गरजेचं आहे. म्हणजे एका लोकसेवकाने, एका सिव्हिल सर्वंटनी तर संविधानात जे काही मूल्य सांगितलेले आहेत, संविधानाबद्दल त्याने नैतिकता बाळगणं अतिशय गरजेचं आहे.
जर का एखाद्या सिव्हिल सर्वंटलाच वाटत नसेल की जाती म्हणजे जातीप्रथेचं निर्मूलन त्यालाच मान्य नसेल, तोच जर भेदभाव करणारा असेल तर असं असून नाही चालत. प्रत्येक नागरी सेवकाला तो संविधानाबद्दल कटिबद्ध असणं गरजेचं आहे, कारण त्याच्या आधारे हा देश वर्षानुवर्ष चालत आला आहे. संविधान हे आपण मागेच बघितलं, सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठीचं एक अत्यंत महत्त्वाचं साधन आहे. संविधानाचं महत्त्व हे आपल्याला जे काही हक्क अधिकार आपलं आयुष्य चांगल्या रीतीने जगण्यासाठी गरजेचं आहे, ते सगळे हक्क अधिकार न्याय हे सगळं आपल्याला संविधान मिळवून देतं. आणि अशा या संविधानाप्रती आपल्या प्रत्येकाने नैतिकतेचं पालन करून आपल्यामध्ये ती संविधानिक नैतिकतेची जी संविधानिक नैतिकतेचं पालन करण्याची सवय प्रत्येकाने स्वतःला लावून घेतली पाहिजे. असा हा अत्यंत महत्त्वाचा विषय. याचा वापर तुम्ही निबंध लेखनात, जसं मी सांगितलं केस स्टडीमध्ये लिहिताना हा संविधानिक नैतिकता किंवा घटनात्मक नैतिकता अशा शब्दांचा वापर आपण उत्तर लिखाणामध्ये केला की एका नागरी सेवकाला संविधानिक नैतिकतेचं पालन करणं गरजेचं आहे, असं जर का आपण उत्तर लिखाणामध्ये हे वापरलं तर त्याने आपलं उत्तर अजून जास्त चांगलं परिणामकारक होतं. अशा या संकल्पनांचा वापर उत्तर लिखाणामध्ये करणं अत्यंत जरुरी असतं, कारण की या सगळ्या घटनात्मक संज्ञा आहेत आफ्टर ऑल. तर हे सगळं संविधानिक नैतिकतेबद्दल पुढच्या लेक्चरमध्ये आपण different social and political perspective on making of Indian constitution, भारतीय राज्यघटनेच्या निर्मिती संदर्भातले जे सामाजिक आणि राजकीय दृष्टिकोन आहे आपण पुढच्या लेक्चरमध्ये ते बघूया. ठीक आहे.